नमस्कार, मी सुवर्णा जोशी. संध्याकाळचे 5 वाजलेत. सुरुवात या बुलेटिनची आपण पुण्याच्या बातमीनं करणार आहोत. पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये आणखी 2 कोरोना बाधितांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. शहरातला मृतांचा आकडा 46 झालेला आहे. पुण्यामध्ये कोरोना बाधितांची संख्या ही अधिक आहे आणि कोरोनाच्या मृतांचा आकडा 46 झालाय, त्यामुळे अर्थातच भीतीचं वातावरण. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी अधिक बोलूया. वैभव, पुण्यातला मृतांचा आकडा 46 झालाय, काय अधिक सांगाल? पुण्यामध्ये कोरोनाग्रस्तांचा मृत्यूचा आकडा 46 झालेला आहे. ससून रुग्णालयामध्ये आणखी दोघांचा मृत्यू झाला, हे दोघंही कोरोनाबाधित होते. पुन्हा एकदा वैभव सोनवणे यांच्याशी बोलूया. वैभव, आपण सांगाल, ससून रुग्णालयामध्ये उपचार सुरू असलेल्या दोघांचा मृत्यू झालाय, काय अपडेट कळताय? वैभव, काय अपडेट सांगाल?
सुवर्णा, आज दिवसभरात 2 मृत्यू जे आहेत ते ससून रुग्णालयामध्ये पुन्हा रिपोर्ट झालेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे एक आनंदाची बातमी खरं तर ससूनमधून आलेली होती. पहिला डिस्चार्ज जो आहे इतक्या मृत्यूनंतर, जवळपास 30 मृत्यूनंतर पहिला डिस्चार्ज ससूनमधून होणार होता. तो डिस्चार्ज होतो न होतो तोच पुन्हा नव्यानं 2 मृत्यूंची बातमी जी आहे ससूनमधल्या ती आणखी समोर आली. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ससूनमध्येच नेमके हे मृत्यू का होत आहेत याबाबतच्या चर्चांना कायम उधाण आलेलं होतं. मात्र अधिष्ठाता जे आहेत अजय चंदनवाले त्यांनी आज समोर येत हे स्पष्ट केलंय की सर्वाधिक क्रिटिकल कंडिशनमध्ये असणारे पेशंट्स जे आहेत ते ससूनमध्ये येत आहेत, कारण इथं इंटेन्सिव्ह केअर युनिट आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे या घटना ज्या घडतील त्यात जे मृत्यू होतील ते साधारणपणे ससून रुग्णालयातच होतील, कारण जे पहिल्या किंवा साधारण टप्प्यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांना नायडूला किंवा इतर रुग्णालयांमध्ये ठेवलं जातं. जे अत्यावश्यक सेवेसाठी किंवा काळजीसाठी इंटेन्सिव्ह केअरची ज्यांना गरज आहे त्यांना ससूनला पाठवलं जातं. त्यामुळे हा आकडा जो आहे तो अशाच पद्धतीनं वाढत राहील. ससूनमधल्या मृत्यूंचा जर वाढला तर प्रयत्न जे आहेत ते पूर्ण केले जातात. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकूण परिस्थिती जी आहे ती हाताबाहेर जाते का असा विषय चर्चेला येतो. याचं कारण रोज आकडा जो आहे, काल रात्रीतनं हा आकडा जो आहे कोरोनाबाधितांचा तो 63 वाढलेला होता. मृत्यू जे आहेत ते जवळपास 45-46 वरती जाऊन पोहोचलेले आहेत पुण्यातले मृत्यू. त्याच्यामुळे एकूण परिस्थिती आटोक्यात येते की हाताबाहेर जाते हेच कळायला मार्ग नाही, कारण रोज संख्या वाढत आहेत, काही अंशी डिस्चार्ज होत आहेत. परिस्थिती जी आहे ती एका बाजूला सामान्य होताना वाटते आणि तितकेच कठोर निर्णय दुसऱ्या बाजूला घेतले जातात आणि आकडा त्याहीपेक्षा जास्त वेगानं वाढतोय.
अर्थात
नेमकं काय सुरू आहे याचं असेसमेंट जे आहे ते पूर्णतः लक्षात येतच नाहीये.
येत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पुण्याचा किंवा फक्त मुंबईचा प्रश्न नाहीये, तर महाराष्ट्रामधला सुद्धा आकडा वाढतो आहे आणि जे हॉटस्पॉट आहेत महाराष्ट्रामधले त्यामुळेच आणि तिथूनच तो आकडा वाढतो आहे.
याचं कारण
धन्यवाद वैभव, आपण ही माहिती दिल्याबद्दल. मुंबईतल्या धारावीतून एक महत्त्वाची बातमी आहे.
अर्थातच ही बातमी धोक्याची घंटा आहे. धारावीत आणखी 26 नवे रुग्ण आढळले आहेत. धारावीतील एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या ही 86 वर गेलेली आहे. धारावीत कोरोनामुळे आतापर्यंत 9 जणांचा मृत्यू झालाय. 86 रुग्ण फक्त धारावीतनं आढळून आले आहेत. खरं तर धारावीमध्ये महापालिकेचे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचे 150 डॉक्टर्स, नर्सेस म्हणजे एकूण 150 जणांची टीम काम करते वेगवेगळ्या 5 गटांनी, आणि हे सगळेजण स्क्रीनिंग करतायत धारावीमध्ये. हे स्क्रीनिंग सुरू असल्यामुळे कदाचित हा आकडा वाढतोय असंही म्हणता येईल. ज्यांना कोरोनाची लक्षणं आढळत आहेत त्यांना लगेचच कोरोना चाचणी करायला सांगितलं जात आहे आणि त्यातून हा आकडा वाढतोय. 86 आकडा झालाय धारावीतला. स्वाती आमच्या प्रतिनिधी आपल्या संपर्कात आहेत. स्वाती, धारावीतला आकडा 86 वर गेलाय. ही जी 150 जणांची डॉक्टरांची टीम काम करते, स्क्रीनिंग जे सुरू आहे त्यामुळे हा आकडा वाढतोय का? काय अपडेट?
खरं तर सुवर्णा, आज सकाळी 11 रुग्णांची वाढ झाली होती आणि त्याच्यानंतर आणखी 15 रुग्णांची वाढ झाली, असे 26 नवे रुग्ण वाढलेले आहेत.
हम्म हम्म
आणि जर बघितलं की प्रत्येक जण हे साधारणतः वेगवेगळ्या चाळीमधून किंवा वेगवेगळ्या सोसायटीमधून आहेत किंवा एकाच ठिकाणावरून नाही आहेत.
हम्म
जसं बलिका नगरमध्ये जरी सगळ्यात पहिला पेशंट जरी सापडला असला तरी तिकडे 5 पर्यंतच पेशंट आतापर्यंत वाढलेत. पण मुकुंद नगरमध्ये तिसरा पेशंट सापडला आणि मुस्लिम नगरमध्ये त्याच्यानंतर पेशंट सापडला. तर या दोन्ही नगरांमध्ये संसर्गाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि प्रत्येकी 18 असे नवे पेशंट्स आहेत. त्यामुळे धारावीतले जर आता आपण बघितलं तर बरीच अशा लहान मोठी नगरं किंवा सोसायट्या आहेत किंवा चाळी आहेत त्या आता बाधित झालेल्या आहेत. त्यामुळे राजीव गांधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये यांना ठेवलं जात आहे. आणि जसं तू म्हणालीस की जी 150 डॉक्टरांची टीम स्क्रीनिंग करते, पण या स्क्रीनिंग मधनं फारसं अजून काही हाती लागलेलं नाहीये. आतापर्यंत 90 जणांचे स्वॅब्स घेतले गेले आणि त्याचा रिपोर्ट बद्दल अजूनही पालिकेकडनं म्हटलं जात नाही, कारण वारंवार माध्यमांकडनं त्यांना विचारणा केली जाते की त्या 90 जणांचं काय झालं. तर हे 90 वगळून हे सध्या तरी जी माहिती मिळते त्यानुसार ते 90 वगळून हे जे नवे पेशंट्स आहेत 26, ज्याच्यामध्ये सिमटम्स सापडलेत आणि मग टेस्ट झाली आहे, असे हे 26 पेशंट नंतर आता धारावीमध्ये 86 एकूण रुग्ण झालेत, पैकी 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. आज जे सापडलेले आहेत रुग्ण त्याच्यामध्ये एक सगळ्यात जो आपण लहान बघू तर 13 वर्षाचा एक मुलगा आहे मुस्लिम नगरमधला.
हम्म नक्की
त्यामुळे आतापर्यंतच्या ह्या सगळ्या अपडेट आपण देत राहतोय की कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या नगरांमध्ये किती किती पेशंट्स आहेत. सुवर्णा.
नक्की स्वाती, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.